नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल तुम्ही कदाचित कधी विचारही केला नसेल. रात्री झोपेत आपल्याला स्वप्न पडतात, हो हे खरं आहे. पण जर तुम्हाला पहाटे तीन ते पाच या वेळेत वारंवार स्वप्न पडत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण या स्वप्नांमध्ये दडलेले आहेत असे काही रहस्य जे तुमचे भविष्य बदलू शकतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की पहाटेची वेळ इतकी खास का असते? या वेळेत पडणारी स्वप्ने आणि इतर वेळेतील स्वप्नांपेक्षा कशी वेगळी असू शकतात? अनेक प्राचीन संस्कृती, आध्यात्मिक ग्रंथ आणि अगदी आधुनिक मानसशास्त्रज्ञ देखील या वेळेतील स्वप्नांना विशेष महत्त्व देतात. पण का? या मागचं नेमकं काय रहस्य आहे? चला तर आज आपण याच रहस्याबद्दल खुलासा करणार आहोत. आध्यात्मिक दृष्ट्या पहाटे तीन ते पाच या वेळेला ब्रह्ममुहूर्त असे म्हटले जाते. या काळात सृष्टीतील ऊर्जा सर्वाधिक शुद्ध आणि सकारात्मक असते असे मानले जाते. देवी देवता आणि पितर यांच्याशी संपर्क साधण्यासाठी ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते. त्यामुळे या वेळेत पडणारी स्वप्ने केवळ स्वप्ने नसून ती आपल्या सबकॉन्शियस माइंड मधून आलेले संदेश, भविष्यातील संकेत किंवा आपल्या आत्म्याशी जोडले गेलेले अनुभव असू शकतात. वैज्ञानिक दृष्ट्या पाहिले तर पहाटे तीन ते पाचच्या सुमारास आपली झोप रॅपिड I movement स्टेजमध्ये असते. ही ती अवस्था आहे जिथे आपल्याला सर्वात स्पष्ट आणि जिवंत स्वप्ने पडतात. या अवस्थेत आपला मेंदू खूप सक्रिय असतो आणि दिवसा अनुभवलेल्या गोष्टींवर प्रक्रिया करत असतो. त्यामुळे या वेळेतील स्वप्ने आपल्या आंतरिक इच्छा, भीती, आकांक्षा आणि समस्या प्रतिबिंबित करू शकतात. आता प्रश्न असा आहे की या वेळेत तुम्हाला कोणत्या प्रकारची स्वप्ने पडतात आणि त्यांचे अर्थ काय असू शकतात? नंबर एक, चांगल्या किंवा शुभ घटनांची स्वप्ने. जर तुम्हाला या वेळेत यश, धनलाभ, आनंद किंवा चांगल्या बातम्यांशी संबंधित स्वप्ने पडत असतील तर हे भविष्यात काहीतरी सकारात्मक घडणार असल्याचे संकेत असू शकतात. नंबर दोन, संघर्ष किंवा अडचणींची स्वप्ने. जर तुम्हाला एखाद्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग दिसला किंवा एखाद्या समस्येवर उपाय मिळाला तर तुमचे सबकॉन्शियस माइंड तुम्हाला योग्य दिशा दाखवत आहे. नंबर तीन, मृत व्यक्तींची स्वप्ने. अनेकदा या वेळेत आपल्याला मृत नातेवाईक किंवा जवळच्या व्यक्तींची स्वप्ने पडतात. हे त्यांचे आशीर्वाद किंवा तुमच्यासाठी असलेला एखादा महत्त्वाचा संदेश असू शकतो. नंबर चार, अज्ञात ठिकाणे किंवा व्यक्तींची स्वप्ने. ही स्वप्ने तुमच्या आयुष्यात येणाऱ्या नवीन संधी, बदल किंवा नवीन लोकांशी संबंधित असू शकतात. तुमच्या स्वप्नांचा अर्थ लावण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवा. स्वप्न डायरी. रोज सकाळी उठल्यावर तुम्हाला पडलेले स्वप्न लगेच लिहून ठेवा. त्यात कोण होते, काय घडले, तुम्हाला काय वाटले हे सर्व नोंदवा. भावनांवर लक्ष द्या. स्वप्नात तुम्हाला कोणत्या भावना जाणवल्या या खूप महत्त्वाच्या असतात. वास्तविक जीवनाशी संबंध. तुमच्या स्वप्नाचा तुमच्या सध्याच्या आयुष्यातील घटना, समस्या किंवा इच्छांशी काय संबंध आहे हे शोधण्याचा प्रयत्न करा. पहाटे तीन ते पाच या वेळेत पडणाऱ्या स्वप्नांना गांभीर्याने घेतल्यास ती आपल्याला आयुष्यात योग्य निर्णय घेण्यासाठी, येणाऱ्या संकटापासून सावध राहण्यासाठी आणि भविष्यासाठी तयारी करण्यासाठी मदत करू शकतात. ही स्वप्ने केवळ एक झोपेतील कल्पना नसून ती तुमच्या आत्म्याकडून आलेले संदेश आहेत जे तुम्हाला तुमच्या उच्चतम ध्येयाकडे घेऊन जाण्यास मदत करतात.
तर मित्रांनो, पुढच्या वेळेस जर तुम्हाला पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान एखादे स्वप्न पडले तर त्याला फक्त एक स्वप्न समजू नका, त्याच्याकडे एक महत्त्वाचा संकेत म्हणून पहा, त्याचे निरीक्षण करा, अर्थ लावण्याचा प्रयत्न करा आणि त्यानुसार तुमच्या जीवनात बदल घडवून आणा. तर मंडळी, तुम्हाला पहाटेच्या वेळी असे काही स्वप्न पडतात का आणि कोणती स्वप्ने पडतात ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.